अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सामान्य माणसाशी निगडीत असणारे मुद्दे हे काही फार सत्ता पक्षानं चर्चेला घेतले असं वाटत नाही. जे मुद्दे सामान्य माणसाशी निगडीत नाहीत अशाच मुद्द्यांवर जाणीवपूर्वक चर्चा घडवून आणली, सभागृहाचा वेळ घालवला आणि पैसाही घालवला. त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वाधिक तुटीचा अर्थसंकल्प महाराष्ट्र सरकारनं यावेळेला सादर केला आणि म्हणून त्याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ही काही फारशी चांगली नाही आहे. ज्या योजना या महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीमध्ये घोषित केल्या, आता त्या योजनांना पैसा देण्यासाठी सुद्धा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये उपलब्ध नाही आहे. त्यामुळं फक्त घोषणा करायच्या आणि निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यानंतर अंमलबजावणीच्या मध्ये मात्र पैशाचा ठणठणाट जाणवतो आहे. तर कुठंतरी महाराष्ट्राची दिशाभूल महाराष्ट्र सरकारकडनं होते आहे असं म्हणावं लागेल.
दिशाभूल.